हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि फ्रीजवरती खूप सारा पसारा होता, तर बरेचसे व्हिडिओ पण बघितले आणि कमेंट पण आल्या होत्या की फ्रीजवरती जास्त पसारा ठेवू नका, कारण फ्रीजच्या मागून जो काय असतो.
काय असतं?
म्हणजे फ्रीजला <laughs> फ्रीजच्या मागं भिंत नाही, म्हणजे फ्रीजला अशी मोकळी खेळती हवा लागते.
फ्रीजच्या मागं भिंत असते, काय असतं?
म्हणजे पाठीमागच्या साईडने फ्रीज, म्हणजे इथून जरा मोकळा पेस असला पाहिजे, तर तिथून मोकळी हवा गेली पाहिजे, नाही तर मग कधी कधी फ्रीज ब्लास्टसुद्धा होण्याची भीती असते. त्यामुळे मग मी सगळा फ्रीजवरचा पसारा काढून ठेवला आहे. तरी या दोन बॉटल कोण घेऊन आलं काय माहिती. आणि आता मी फ्रीज पण साफ केलेला आहे, मस्त चकाचक, तुम्हाला दाखवते. तर फ्रीजमध्ये खूप जास्त घाण झाली होती आणि मुलं पण सारखेच फ्रीजला हात लावत असतात, त्यामुळे त्यांचे पण तेलकट हात वगैरे लागतात. तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि आता उन्हाळा असल्यामुळे लाईट पण सारखी जाते आणि लाईट गेल्यामुळे फ्रीज बंद पडतं आणि फ्रीज जर जास्त वेळ बंद राहिलं तर त्याचा वास यायला सुरुवात होते. त्यामुळे आपण जर फ्रीजमध्ये लिंबू कापून ठेवलं तर फ्रीजचा वास येत नाही, म्हणून मग मी फ्रीजमध्ये हमेशा कापलेलं लिंबू ठेवत असते, त्यामुळे फ्रीजमध्ये वास येत नाही. आणि हे बाकीचे ट्रे वगैरे मी व्यवस्थित स्क्रबने घासून घेतले आहे.
सासूबाईने आणले मेथीचे, अयो.
I I I I, दृष्टा लागली.
मेथीचे लाडू आणले, पण लागलं सुरेखाचे दृष्ट.
आपली नाही लागली बाबा, तुमचीच लागली असेल तुम्हाला.
मेथी जास्त आहे.
काहीच माहिती नाही, खा कमराला बरं असतं, तुमचं कंबर दुखतं ना?
कंबर नाही.
मग?
माझं नाही दुखत, तुझं दुखत असेल तसं आहे.
मी रोज खाते पा, खाऊन खाऊन संपत आले.
माझं कंबर ठणठणीत आहे.
मम्मीने एवढी बरणी भर लाडू आणले होते, खाऊन खाऊन मी एवढे केले.
माझं कंबर ठणठणीत आहे.
फक्त मी एकटीनेच लाडू खाले आणि दाद्याने खाले. हाय ना यश, आपण दोघांनीच खाले.
तू खाले फक्त गोड लाडू, मी खातोय आता मेथीचे.
<laughs> ए, आपण खारी खोबऱ्याचे लाडू करायचे का?
हे काय इकडं
ते काय तिकडं खार का किती दिवसाच्या फोडून ठेवलंय, खोबरं पण चिरून ठेवलंय, पण मिस्टर काय जाईना दळून आणायला. आता उन्हाळा लागलाय.
दम काढा.
काय पुढच्या थंडीत आणत्या दळून? हा.
देठ काढा.
तर एक महिन्यापासून खारका फोडून ठेवलंय, खोबरं कापून ठेवलंय. खोबरं पार भाजीला वापरून वापरून संपत आलं, पण मिस्टरांनी काही खारी खोबऱ्याचं कुठून आणलं नाही गिरणीतून जाऊन. त्यांना किती वेळा म्हणलं आणा आणा, पण मम्मीने
सासूबाईने खरं लेकीसाठी लाडू आणले होते.
आज काही नाही, सगळ्यांना आणले होते.
म्हणलं आता चला, लेक काय मेथीचे खायला, लेकीला आता चांगलं चांगलं खायचं सवय.
हा, आज काही नाही, सगळ्यांना आणले होते.
म्हणलं आता चला, आता आपणच खावावं.
त्याच्यात काही नाही, ती भिजवलेली चणे इकडं.
झालं सगळं खाऊन?
त्याला मोड आले का पाहून दे.
खाऊन झाले का?
चणे भिजवले पण मोड नाही आले अजून. मोड आल्यावर भाजी करायची मला. भावाचं काय चालू आहे रे? काय लागतंय यश तुला? हा हा, पक्षीचा निबंध ए, दे ना आणू मग, तुझ्या वहीत लिहिलेला आहे, त्याला पाहून लिहायला. लिहिलेलं आहे मागच्या वर्षीच्या वहीत ना.
पानं फाडून टाकले.
का बर?
वाया पदरात देतो.
मग त्याला शिकव. कोणत्या पक्षीवर लिहायचं आहे रे?
पोपट.
पोपट किती सोपं आहे, घ्यायचं पटापटा लिहून.
मला पाठ करून जायचंय का?
अरे किती सोपं आहे. पोपट हा पोपटी कलरचा असतो, त्याची चोच लाल असते, तो मिठ्ठू मिठ्ठू बोलतो, त्याला आपण पाळू पण शकतो आणि तो आकाशात उडतो आणि खायला तो हिरवी मिरची, पेरू, फळं खातो, डाळिंब खातो.
पक्षी काय मग ढगात उडता का?
हा.
आकाशात.
आकाशातच उडत्या ना बशी. ते पडदा तुटन. उठ उठ उठ, त्याच्यावर नको बसू. किती सोपं आहे. आणि सगळ्यात जास्त त्याला पेरू आवडतं, डाळिंब आवडतं, हिरवी मिरची आवडते खायला. पोपटाचं नाक असं वाकडं असतं. किती छान छान आहे. इकडं तनूचा अभ्यास चालू आहे. तनू आज लय बिझी झाली का ग? तनू तर हो नाही का चू नाही का काहीच नाही. आणि इकडं का म्हणून हेल्पाच्या मागं राहिली?
आणि कमेंट वाचायला दिल्या होत्या का नाही?
दिलत्या ना.
दिलत्या का?
हा, काय कमेंट होत्या?
मस्त कमेंट.
हसत जा म्हणे, हसत जा.
नाही नाही, अनुष्का चांगला स्वयंपाक छान करते.
आणि अजून पण कमेंट आली होती की अनुष्का बाळा जरा हसत चेहरा ठेव. तिने त्या दिवशी लय चिडचिड केली होती व्हिडिओमध्ये, म्हणून अशी कमेंट आली होती. बरोबर आहे त्यांचं, ती त्या दिवशी हसलीच नाही व्हिडिओमध्ये.
मंडईमध्ये बाजारामध्ये मस्त फ्रेश भाजीपाला घेऊन आले.
किती किती मंडईमध्ये भाजीपाला आणायला गेले आणि किती भाज्या आणल्या सांगू का? मंडईत जाऊन आले आणि चार भाज्या घेऊन आले. मंडईत गेल्यावर कमीत कमी पिशवी भर भाजीपाला आणावा फ्रीज मध्ये ठेवायला.
तर आता चालू आहे इकडे शेवग्याच्या शेंगा कटिंग करायचं काम.
हा, आणि मिस्टरांच्या बोलण्यामुळे माझ्या सगळा कामाचा मूड निघून जातो.
कमी कर, तब्येत वाढायला लागली आता एवढ्यात जरा.
मग काय नाही का फिरायला नाही का?
आता कुठं फिरायला नेऊ तुला?
नुसतं
एवढा गोवा फिरून आणला ना तुला, गोवा फिरून आणला.
त्याला 4 वर्ष झाले गोवा फिरून.
चार ट्रिप प्लॅनिंग केलेलं कॅन्सल केलं. काय काय ज्याला यायचं ते असं म्हणत नाही, मग बोलून दाखवत नाही.
मग न्यायला नाही तर बोलून दाखवा लागणार आहे ना. फिरायला जर नाही गेलं तर बोलून
तू निघली डायरेक्ट आवरून सावरून, मला काय निघायचं नाही का मी? पण जाऊ का अन जायचं का आणि यायचं का असं नसतं ते.
बरं बरं. पाहू बरं आता या रविवारी. तर आज मी शेवग्याची भाजी बनवणार आहे आणि त्याच्याच मसाल्याची तयारी चालू होती. इथे डाळ भाजून घेतली, खोबरं भाजलं, कांदा भाजला आहे. माझ्या सासऱ्यांना माझ्या हातची भाजी लय आवडते. माहिती आहे तुम्हाला?
लग्न झालं तेव्हा करत होती ना?
म्हणजे आता काही करीत नाही का?
नाही नाही, गावाला होती तेव्हा.
हा, गावाला.
गावाला राहिलीस का वर तरी?
2 वर्ष गावाला होते, काही नाही बोलून.
बरोबर.
तर भरपूर चांगल्या चांगल्या कमेंट येत असतात आणि खूप छान वाटतं चांगल्या कमेंट आल्या की. आणि त्यामध्ये असेही काही कमेंट येतात की त्या कमेंट वाचून मला मूडच निघून जातो. तर अशी एक कमेंट आली होती की तुम्ही तुमच्या जावेच्या मुलीला जीव लावत नाही, तिच्याकडे लक्ष देत नाही. तर भरपूर लक्ष दिलं जातं आणि तिला जीव पण खूप लावला जातो. एवढंच आहे की ते किती केलं तरी तिला इथे ॲडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागणारच आहे. आणि मी माझ्या मुलांचं जसं करते तसंच तिचं पण करत असते. आणि मला सगळे मुलं सारखेच आहेत, मी सगळ्यांना सारखीच वागणूक देत असते.
आता आलेली तनू फ्रेश आहे एकदम, चेहरा एकदम हसरा आहे, लय हसरा आहे.
आज तनु तुला चेहरा हसरा आहे.
म्हणजे आता ते हुशार झालं.
पण झाला का अभ्यास?
आणि तनूला एक कमेंट आली होती, जीव लावित नाही. तनू तुला जीव नाही लावित होय का?
तर तुला जेवण नाही लागली का गं? हा?
लावते ना
नाही, खरं खरं सांग.
तनूच सांगते फ्रेंडला मला जीव नाही लावती.
हा? का तू सांगितली व्हिडिओ मध्ये गपचूप गपचूप मला जीव नाही लावती म्हणून.
मग आज तुझं फ्रेश आहे, तशी चांगली तब्येत झाली आता.
तिला आहे ना कधी कधी अभ्यासाचा लोड आला का मग तिचा चेहरा असा बारीक होऊन जातो.
डाऊन होतो. हा
पाणी घेऊन दे तिला, ठसका लागेल.
पाणी बिन ते सांगलं का त्यांनी? तर आलं आणि कोथिंबीर ॲड केलेली त्यामध्ये. चला आता मग मसाला पिसेंगे अभी सुरेखा, पिस के अभी मस्त तडका देंगी गरमा गरम मसाले.
हा, आता बोटावर खुरी आली. कोथिंबीर पण टाकायची थोडी, वाटणामध्ये लय भारी लागतं.
लय भारी लागतो है ना? अहो लयच खास लागतो थोडस ना.
लईच खास लागतं. ती अशा दंड्या बी घ्यायच्या कोथिंबीरच्या दंड्या, मग तर अजून खास लागत.
हा कोथिंबीरीचे दंडे घेतले ना, अहो लयच भारी लागतो. आणि अर्क उतरतो ना त्या दांड्यांचा त्याच्यात.
बर का?
<laughs>
त्याला काय म्हणायचं, तुम्ही लई हसू राहिली आज.
नाही मग दांड्या घ्यायच्या म्हणती.
हा? आता झालं वाटतं तनुचा आज कंप्लीट. किती राहिला?
तनुला भूक भूक लागली वाटतं.
दोनच विषयांचा दोन.
भूक लागली असेल तर जेव, भाजी चपाती आहे.
लाडू खायचे असेल तर खायचं.
लाडू तिला नाही माहिती, त्याला लावलं तिकडे कोण पण
तर गरम मसाले सुरेखा टाकते आता भाजीला.
जास्त नाही टाकणार आहोत मसाले, कमी.
मसाले कमी टाक, मला कमी तिखट लागतो.
तुम्हाला कमी तिखट नाही लागत, तुम्हाला तर सगळ्यात जास्त तिखट लागतं, पण आज कमीच टाकणार. तर इथे मी शेवग्याची भाजी बनवण्यासाठी कांदा भाजून घेतला होता, खोबरं, आलं, लसूण, मीठ आणि थोडीशी डाळ भाजून घेतली होती हरभऱ्याची. हरभऱ्याच्या डाळीने खूप छान टेस्ट येते आणि भाजी पण घट्ट आणि छान होते. तर इथे मी आता बाकीचे मसाले पण टाकले होते, लाल मिरची पावडर, एव्हरेस्ट मसाला, धना पावडर आणि जे रेग्युलर मसाले यूज करतो ते. तर हे मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे व्यवस्थित.
आलाय बायकोला, आलाय तिच्या मम्मीचा फोन.
चालू आहे स्वयंपाकच चालू आहे, भाजी बनवते शेवग्याची शेंगाची. हा, चालेल. तुमची झाली भाजी?
काय भाजी बनवली? भजीची आमटी. हा, दोन्हीकडे काळ्याच भाज्या आहे, फक्त मधलं इंग्रेडियंट बदलेले. शेवग्याच्या शेंगा.
आता आला होता बायकोला सासूबाईचा फोन.
फोन चालू होता माझ्या बोलायचं ना असं.
आणि फोनचा म्हणला, अरे पहिले भाजी करून घे. तर बायकोने वाचले डोळे माझ्यावरती मोठे मोठे.
आईचा फोन आल्यावर भाजी जळाली नाही चालती.
हो.
पण आधी आईसोबत बोलून घ्यावं लागतं.
नाही, बरोबर आहे ते म्हणणं.
हा.
पण इकडं भाजी
कुणाची पण आई असू, आईचा फोन आला की पहिलं बोलून घेणे.
उसके बाद
मग बाकीचे काम करणे.
मस्त भाजी आता झालेली.
अरे शेवगे शेंगाचे मस्त मसाल्यातले करायचे होते.
आणि मसाल्यातलं करायचं मस्त घट्ट घट्ट. थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं.
हा.
वरून कोथिंबीर टाकून द्यायची. वाह, काय सेंट आलाय, वाह. काळात तर कोणता डे नव्हता आम्हाला माहिती, आता झाली डे चालू.
आणि यांच्यातली काय
आज कोणता डे होता तनू?
हिला माहिती पप्पा, ही बोलते प्रॉपर डे होता.
हसू नको पटकन.
हिला कस काय माहिती त्याचा अर्थ?
तुला माहिती आहे त्याचा अर्थ?
आणि काल कोणता डे होता?
Rose day.
आणि उद्या?
उद्या कोणता आहे?
Chocolate day.
हो, आता काय डे आले.
म्हणजे तू हिच्या मैत्रिणी, पप्पा, हिचा वर्ग चेंज करा हिच्या.
आम्हाला फक्त बर्थडे माहिती भाऊ, चॉकलेट डे, रोज डे काहीच माहिती नाही.
हा ना, आम्हाला फक्त एकच डे माहिती आहे, बर्थडे.
हा, बर्थडे आणि टुडे आणि फ्रायडे.
फ्रायडे नाही माहित, सॅटरडे माहित नाही.
अरे आम्हाला फ्रायडे, सॅटरडे सगळे डे माहिती आहे, पण हे तुम्ही जे सांगताय ना ते डे नाही माहिती.
हे डे माहित नाही भाऊ तुम्हाला. कुठं हे शोधता तुम्ही डे?
पप्पा, हिच्या मैत्रिणी.
हा, स्वतः कुठून?
कुठूनच नाही.
तुम्हाला कसं माहिती होतं?
मग तुम्हाला कसं काय माहिती?
बसमध्ये पोरी बोलत होत्या म्हणून.
आणि तनुला आयो.
हो, एवढी चर्चा. पाचवी सहावीलाच मुलं आहेत, लय चर्चा, बापरे.
आणि उद्या पैसे पण द्यायचे त्याला, चॉकलेट न्यायचे कॅडबऱ्या कोणाला त्या मैत्रिणीला द्यायला.
मला चॉकलेट घ्यायचंय.
त्याला चॉकलेट न्यायचंय.
सगळे खात राहते, मी नाही खात.
काय बोलतो?
बरं असं पण.
सगळं चालत राहते त्या बसमध्ये.
अरे आज दादाचा मम्मी.
ओ पप्पा, आमच्या वर्गातली, सॉरी, आमच्या बसमधली आरोही नावाची मुलगी इथंच राहते ती. तिचे बाबा हिला सकाळी बोलले की अगं आताच गोचळी झाली.
दाखव ग म्हातारी, त्यांनी झाली म्हातारी.
दाखव.
दाखव.
उंदरात नाही आला का त्याने? उंदरात नाही आला.
दातपडी आओ, तंबाखू खाओ, नवऱ्याला म्हणते चल चल भाऊ.
तरी दात उंदरात नाही आला का?
मस्त छान भाजीला तळी आलेली शेवग्याच्या शेंगा.
हा, आता शिजून द्यायचे.
त्याच्यावर झाकण ठेव ना.
शिजून द्यायचे आता.
तुझी क्या काढ काढ काढ.
शिजले का मग भारी लागते, टेस्ट एकच नंबर होती.
तर इथं चालू आहे मिरचीचा ठेचा बनवायचं काम.
तर मस्त मिरचीचा ठेचा बनवणार आहे झणझणीत. तर त्यासाठी घेतलेलं आहे लसूण, हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आहे. त्यामध्ये मीठ थोडं जास्त टाकलं आहे. मीठ थोडं जास्त टाकलं की मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आणि जर पाहिजे असेल तर आपण त्यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकतो, पण मी काही पिळलं नाही. मला असाच झणझणीत मिरचीचा ठेचा आवडतो म्हणून.
हे आहे मिरचीचा ठेचा 2 दिवस.
तर आता मस्त शेवग्याची शेंगाची भाजी शिजली आहे, घट्ट घट्ट झाली आहे.
काय दिसली?
आणि सकाळची सोयाबीनची भाजी पण उरलेली आहे जरा. आता मी जेवायला बसणार आहे, या तुम्ही पण जेवायला. तर आता जेवण झालेलं आहे आणि किचन आवरायला घेतलं आहे. तर किचन रात्रीच व्यवस्थित स्वच्छ पुसून ठेवलं, सिंक घासून ठेवलं की झुरळं पण होत नाही जास्त. आणि कसं आहे, त्यावरती तेलकट चिकट डाग असतात ते पण निघून जातात लवकरात लवकर पुसले की. आणि सिंक घासून ठेवलं की सकाळी उठल्या उठल्या खराब दिसत नाही, त्यामुळे मग सिंक ते वगैरे घासून ठेवते. आणि बाकीचे सगळे पुसपास मी रात्रीच करून घेत असते. तर भांडे वगैरे लावून घ्यायचे आणि मला भांडी पण घासायची बाकी आहेत अजून. किचनमध्ये सगळं झाडू मारून खाली पोछा मारून झाला आहे आणि आता भांडी घासणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.